नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. कसे आहात सगळे, मजेत ना? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण तयार करणार आहोत चवळीची रस्सा भाजी. त्यासाठी इथे कढई मी गरम करून घेतलेली आहे. गरम केलेल्या कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे छान असे तडतडेपर्यंत भाजून द्यायचे आहेत. जिरे छानपैकी तडतडले की कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालून घ्यायची आहेत व ती सुद्धा तडतडून द्यायची आहेत. एक चमचा खोबरं, लसूण व कोथिंबीरची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. ती सुद्धा व्यवस्थित अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. मस्त अशी कोथिंबीर वापरली वाटणामध्ये की कालवणाची जी चव आहे ती अजून जास्त उभारून येते किंवा त्याला वेगळा असा फ्लेवर येतो. त्यानंतर लगेचच बारीक चिरून घेतलेला मीडियम आकाराचा कांदा आहे तो बारीक कापून घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या दिवसात मस्त असं शेतामध्ये ओल्या चवळीच्या शेंगा येतात, त्या शेंगाची आज आपण आमटी तयार करणार आहोत किंवा भाजी तयार करून घेणार आहोत. छान लागते व ओल्या चवळीला मस्त अशी टेस्टसुद्धा असते. त्यामध्येच एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस छानपैकी भाजून झाल्यानंतर एक चमचा घाटी मसाला घालते व अर्धा चमचा आपल्याला मटण मसाला घालायचा आहे. मटण मसाला घातल्यामुळे कालवणाची जी चव आहे ती अजून जास्त छान लागते किंवा वेगळी अशी टेस्ट येते, त्यामुळे मी मटण मसाला वापरते. तुमच्याकडे किचन किंग मसाला, मटण मसाला जो कोणता मसाला असेल तो वापरला तरीही चालेल. या ठिकाणी ओल्या चवळीचे दाणे मी स्वच्छ असे धुवून घेतल्यानंतर ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. एक वाटी चवळीचे दाणे मी घेतलेले आहेत. चवळी आपल्याला दोन एक मिनटं परतून घ्यायची आहे तेलामध्ये. चवळी व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. पण ह्या ठिकाणी मी थंड पाण्याचा वापर करणार नाही, तर आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. कोमट पाणी वापरल्यामुळे कोणत्याही आमटीची किंवा भाजीची जी चव आहे ती टिकून राहते किंवा अजून जास्त उभारून येते. त्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. भाजीला उकळी येते तोच आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर लो फ्लेमवरती हे कालवण आपल्याला शिजून द्यायचं आहे. साधारणतः वीस एक मिनटं हे कालवण आपण शिजवून घेतलेलं आहे किंवा बऱ्यापैकी ते आटलेलं सुद्धा आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर त्यावरती घालायची आहे. मस्त अशी आपली रस्सा भाजी चवळीची तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच पद्धतीने तुमच्या घरी तयार करून बघा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर.